पहिल्यांदा आपल्याला आमच्या भाजपच्या ऑफिसामध्ये पलूसच्या व्हिजनवर बोलायसाठी गरज होती प्रेस होण्याची, पण आज बोलायची वेळ आली की युती का तुटली, युती का होत नाही. अजून एकवीस तारखेपर्यंत अर्ज काढून घ्यायची मुदत आहे आणि आम्ही युती हा शब्द अशासाठी वापरतोय की बऱ्यापैकी जे आमचे पुढं समोर विरोधक म्हणून आज उभा राहिले ते वर्षानुवर्षाचे आमचे नैसर्गिक मित्र आहेत. त्यामुळे आम्हाला युती करण्यासाठी काहीच अडचण नव्हती. आम्ही कायमस्वरूपी दोन हजार चार पासून एकत्रित काम केलेलं आहे. तिथं पहिल्यांदा आमच्या लक्षात असं आलं की बाबा आपण ज्यांच्यासाठी युती म्हणून जे पुढं समोर जातोय त्यांचा एक त्यांनी असा अर्थ काढला की ह्यांच्याकडं बळ कमी आहे म्हणून ही युतीची भाषा करते. त्यामुळे त्यांनी आमचा चुकीचा अर्थ काढला आणि त्यांच्या लक्षात आलं नाही की पलूसमध्ये आपला विरोधक काँग्रेस आहे का आम्ही आहे. त्यांनी पहिल्यांदा एक नंबरचा दुश्मन आम्हाला समजलं. म्हणजे थोडं सुरुवातीला पक्षप्रवेश घेतला, त्यावेळी एक दोन फोन सुद्धा झाले आणि आपलं ताटात वाटीत होतंय, नाही नाही ती लोकांची इच्छा आहे की आमच्याकडे यायचं आहे. पण त्यावेळी थोडी शंका येत होती मला. आणि पहिल्यांदा आम्हाला असं झालं की निलेश भैया विधानसभेनंतर अजितदादा गटात जातील ह्याची आम्हाला कल्पना नव्हती. दिगंबर दादा शरद भाऊ भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतील ह्याची कल्पना नव्हती. ज्यावेळी दोन हजार बावीसला आमचे नेते पलूसचे संजय भाऊ येसुगडे व सर्जेराव नलोडे यांनी आपल्या पक्षात प्रवेश केला, त्या अगोदर आमची एक भूमिका होती की ह्याच्या पाठीमागचा पंधरा ते वीस वर्षाचा असा एक आम्हाला अनुभव होता की विधानसभेसाठी आमचा स्वतंत्र गट तयार होत नाही. प्रत्येक वेळी आम्हाला कुठला तर मित्र पक्षाला घेऊन काम करावं लागतंय. जसं पलूस शहरात काँग्रेस पक्षाचा एक स्वतंत्र गट आहे, तसा आपला विधानसभेला आपल्या आमदारासाठीचा आपला एक स्वतंत्र गट पाहिजे. त्या दृष्टीनं आमची वाटचाल चालू होती. पण त्याच्यानंतर काय होत गेलं की परत नंतर आमच्याकडं शरद भाऊ आले. त्याच्या अगोदर निलेश भाई यांनी युतीत अजितदादा गट स्वीकारला की आज महाराष्ट्र राज्याच्या सरकारमध्ये ते सगळे एकत्रित काम करते. आणि ह्या सगळ्याची म्हणून जनतेची भावना तयार झाली की शरद भाऊंचा गट आणि निलेश भाईंचा अजितदादा गट आणि आमचा पृथ्वीराज बाबा देशमुख आणि शरद पवार असं आम्ही संग्राम भाऊ असं एकत्रित काम करू. आमचे भाजपचे तीन गट एकत्र झालो आम्ही. त्यानंतर निलेश भाईंचा युतीचा घटक आमच्याबरोबर काम करत. त्यामुळे पलूसच्या जनतेची भावना असणं स्वाभाविक आहे की ह्या तिघांनी मिळून एकत्रित काम करावं. पण जर आपण हात मैत्रीचा पुढं करतो त्यावेळी प्रत्येक वेळी जी जुनी लोक होती ते आम्हाला जाणवत होतं की जाणीवपूर्वक आपल्याला कुठंतरी पेचात पकडलं जात आहे आणि आपल्याला बदनाम करण्यासाठी एक नियोजनबद्ध प्लॅन आखला जातोय. कारण आमच्या काय अवस्था होती, संदीप मोरे आमचा उद्योजक आहे, संजय भाऊ बरे राजकीय वारसा असला तरी उद्योजक म्हणून आमच्याकडे आलेले आहे, सर्जेराव नलोडे गणेश भाई उद्योजक आहेत, आमचे रोहित पाटील शिवप्रतिष्ठानचे आहेत, सागर असेल मी असेल, आम्ही कुठल्याही पारंपरिक राजकीय वारसा घरात आलेली माणसं नव्हतो. त्यामुळे आम्ही प्लेन मनानं वागत होतो. प्रत्येक वेळी प्लेन मनानं वागायचं, आमच्याकडचं काढून घ्यायचं आणि त्यांचं काय असेल ते गुप्त ठेवायचं.
पण त्यांचा बी प्लॅन अगोदरच ठरलेला होता. पाठीमागची जर सगळी पार्श्वभूमी तुम्ही बघितली, दोन हजार सहाला स्वर्गीय अमरभाऊ इनामदार यांनी आपली स्वतःची उमेदवारी स्वर्गीय बापूसाहेब इसुगडे यांना दिली, आमच्या घड्याळ चिन्हावरती निवडून आले, कृषी सभापती पृथ्वीराज बाबांनी दिली. तरी एवढं आम्ही त्यांना दिलं. एका दिग्गज नेत्यांचा त्यावेळी पराभव झाला, आम्ही विरोध पत्करला, गावात एक वेगळे गट तयार झाला. त्यानंतर दोन हजार सोळाला एवढं चांगलं देऊन सुद्धा आमच्या अमरभाऊंना त्यांच्याबरोबर युती का करावी वाटली नाही? काय त्या दहा वर्षात अमरभाऊंना त्रास झाला का? ते परत मैत्रीचा हात त्यांनी तिथं पुढे केला नाही? गावात चार पॅनेल लागली, पण अमरभाऊंना जर तुम्ही एवढं दिलं होतं तर अमरभाऊ तुमच्याबरोबर परत का आलं नाही ते? याचा सुद्धा सगळ्या पलूसच्या जनतेने विचार करणं गरजेचं आहे. जो व्यक्ती त्यांच्या जवळ गेल्यानंतर काय त्रास होतो ती त्यांनी बघावं. दोन हजार सोळाची परिस्थिती होती वेगळी होती काँग्रेस पक्षाची. त्यावेळी स्वर्गीय पुदाले दादा हयात होते, स्वर्गीय दळवी अण्णा हयात होते, स्वर्गीय बापूसाहेब इसुगडे हयात होते. दोन हजार पंचवीसची परिस्थिती वेगळी आहे, देशाचं वातावरण पूर्णपणे बदललेलं आहे. आणि यातला मोठा असा विषय आहे की देशात नरेंद्र मोदी सरकार आहे, राज्यात देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे आणि आमचे नेते पृथ्वीराज बाबा आणि संग्राम भाऊ यांचा देवेंद्र फडणवीस यांच्याशी अतिशय जवळचा संपर्क आहे. आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की जर तुम्ही कमळ या चिन्हावर जर पलूस नगर परिषद इलेक्शन लढवलं आणि जर कमळचा नगराध्यक्ष झाला तर पलूसवर जे सहा महिन्यापूर्वी संकट आलंय आरक्षण व डीपी प्लॅनचं, ते मी पूर्णपणे तुम्हाला संपवून देईन. त्यामुळे आमची भूमिका काय होती, निलेश भाई असो अगर आम्ही असो, कोणीही कमळाच्या ह्याच्यावर लढा, आम्ही तयार आहे. चिन्ह गोठवणे योग्य नाही, कारण आज कमळ घराघरात पोचलेला आहे. आम्ही दोन लोकसभा दोन विधानसभा कमळ चिन्हावर लढलेला आहे, एक नगर परिषद कमळ चिन्हावर लढलेला आहे. त्यामुळे कमळ आपल्या बऱ्यापैकी घरात गेले. कमळ ह्या चिन्हावर बऱ्यापैकी शासकीय योजना येत्या. आज महिलांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. लाडकी बहीण योजनेचा महिलांना त्याचा लाभ झालेला आहे आणि पलूसचं आरक्षण हे ओपन महिला पडलेलं आहे. त्यामुळे महिला आमच्या बरोबर येतील आणि कोणीही आपली यंग द्या आणि आपण त्याच्यावर काम करू. त्यानंतर एक चांगला प्रस्ताव आम्ही दिलता, आपल्याला जर कुटुंबाचा वाद असेल तर नलवडे थांबा, इसुगडे थांबा, आपण दोघं मिळून एक तिसरं नाव देऊया की त्या नावाला पसंती देऊया, पण आपण एकत्र देऊया. खालच्या सीटा दोन चार पाच कमी होतील. या भैया एक प्रस्ताव आमच्या शेतात मळ्यात ज्यावेळी बसलो त्यावेळी भैयाला मी सांगितलं होतं, निलेश भैया उठून जाऊ नका, आम्हाला पाचच नगरसेवकाच्या सीटा द्या आणि नगराध्यक्ष द्या आणि पंधरा सीटा तुम्ही घ्या, उपनगराध्यक्ष पद घ्या, तीन सभापती घ्या आणि पार्टीचं लीडर म्हणून तुम्ही व्हा. सर्जेरावांना गणेश भैया रोजच्या रोज अपडेट काम बघता येणार नाही, पण पार्टी म्हणून तुम्ही चांगलं काम केलेलं आहे. पण त्यांनी ते प्रस्ताव मान्य नाही की मला नगर नगराध्यक्ष पदच पाहिजे. ही कुटुंबाची जी प्रतिष्ठा पणाला लावली ही पलूसच्या दृष्टीनं चुकीची आहे. आणि एक तिसरं नेतृत्व उदयास यायला लागले, का त्या नेतृत्वाला उदयास येऊन द्यायचं नाही? कशासाठी माणसं दाबायची अशी? प्रत्येकाला त्रास कशासाठी? असं काय होतंय? काय बऱ्यापैकी आहे. आमचे विनायक गोंदिल स्वतंत्र अस्तित्व ठेवून आहे ते, सागर सुतार स्वतंत्र अस्तित्व त्यांनी आपलं जपलेलं आहे. प्रत्येकाचं एक अस्तित्व असतं, प्रत्येकानं काहीतरी आपला कार्यकर्ता सांभाळायचा असतो, प्रत्येकाला न्याय द्यायचा असतो. मग असं दुसरं तिसरं नेतृत्व होऊन द्यायचं नाही, त्या माणसांनाही करायचा. तुम्ही काँग्रेस पक्षाचं पक्षप्रवेश किती घेतलं, दोन हजार सोळाला नगर परिषद तुमचे चार नगरसेवक होते. नऊ वर्षात तुमच्याकडून किती आंदोलनं झाली पलूसवासियासाठी? पाणी पुरवठा योजनेसाठी तुमचं काय प्रयत्न झालं? कचऱ्याच्या याच्यामध्ये इतका मोठा भ्रष्टाचार झाला, तिथे किती ठिकाणी तुम्ही मोर्चे काढले गावाच्या वतीनं? गटनेते म्हणून, विरोधी गट म्हणून तुम्ही होता, किती आंदोलन उभा केली तुम्ही? सागर सुतार आणि रोहित पाटीलनं कुठलाही गाडीचाही संबंध नसताना, राजकीय वारसा नसताना एकोणचाळीस दिवस पलूसच्या स्टँडवर उपोषणाला बसले. त्यावेळी पाणी पुरवठ्याची फाईल हलली. तरी पण त्यात तुम्ही असा घोटाळा केला की गट नंबर सत्तरची जागा मागणी असताना तुम्ही आमची जागा आम्हाला साठ लाख रुपयाला विकत दिली व ती जागा बदलून वर नेली. आज पाणी पुरवठा पूर्ण आहे का? तुम्ही परवा पाणी पूजन केलं, आठ ते नऊ ठिकाणी, दहा ठिकाणी पाण्याचं लिकेज होते. गावाच्या पुढे मोठ्या भरपूर समस्या आहेत. आमच्याकडे एक प्लेन व्हिजन आहे. पृथ्वीराज देशमुख आणि सर्जेराव अण्णा नलवडे यांनी जर कुठला जर पलूसचा विकासाचा एक गुंठा घेतलेला असला, उद्याचं इलेक्शन परत अर्ज घ्यायला लावतो. यांची कुठं जर पलूसच्या याच्यासाठी जर काही जर घेतलेलं असलं, चुकीचं काम केलेलं असलं, इलेक्शन पूर्णपणे आम्ही आता हाय असं सोडून देतो. ज्यांची काय पलूसच्या विकासाच्या ज्यांनी जागा घेतली त्यांनी पहिल्यांदा स्वतःचं आत्मपरीक्षण करा. आपण इथं धुंडराज महाराजांना जायचं, पाया पडायचं, ताटातलं पैसे उचलणारे आमच्या अवलाद नाही. त्यामुळे ह्यांनी सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, ही आता झालेली सुरुवात आहे. इथून पुढं प्रत्येकाचा पाढा वाचला जाणार. विजय महत्वाचा नाही, पण एक व्हिजन महत्वाचा आहे. खमक्या चांगला विरोधक म्हणून आम्ही इथे येणार. आम्ही कुठनं कर्नाटकातनं उडपी वगैरे म्हणून आलेलो नाही. या पलूसचीच जनता ही पलूसचाच नागरिक आहे. विजय महत्वाचा नाही, पण ह्यो खोटा प्रचार, खोटं विजन, व्हॉट्सअपवर चुकीची माहिती पुरवायची, खोटं अकाउंट काढून चुकीच्या माहित्या पुरवायच्या, ओपन सरळ बसायचं, महाराजांच्या मंदिरात यायचं. आमच्या नेतृत्वानं कुठं जागा घेतलीत, कुठं भ्रष्टाचार केलाय, नगरपालिकेत केलाय का, बाजार समितीत केलाय का, कुस्ती मैदानाच्या बाबतीत काय केलाय का, कुठल्याही गोष्टीत सांगायचं. उद्या अर्ज एकवीस तारखेला अर्ज माघारी निघेल, तुम्ही चर्चेला यायचं. प्रत्येक ठिकाणी कुठं नाही कुठं तुमचा हात अडकलेला आहे ते, आणि ही दडवायसाठी तुम्हाला युती नको आहे. युती करायची असती तर मोठ्या मनाने केली असती, तरी आम्ही तुम्हाला पूर्णपणे स्वीकारून तुमच्याबरोबर हात पुढे केलता. पण तुमची युती करायची मानसिकता नाही. तुम्ही पलूसच्या भावनेशी खेळताय, अजून तुम्ही खोटं बोलताय, अजून वेळ गेलेली नाही. पुढं या, मैत्रीचा हात पुढं आहे आणि गावातली जबाबदार माणसं घ्या. आम्हाला एका कुटुंबाच्या घरात राजकारण असावं वाटतच नाही. आज रोजी सुद्धा नलवडे कुटुंबाला थांबवण्याची आमची तयारी आहे आणि जी पलूसमधली थांबवण्यासाठी, युती करण्यासाठी आमची मंडळी प्रयत्न करते, त्यांनी निलेश भाई यांना थांबवावं आणि तिसरं नाव द्यावं. आपण चांगल्या प्रकारे निवडून आणूया आणि पलूसचा विकास करूया. पलूसचा विकास हेच आमचं ध्येय आहे.